राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. मान्सूनचा ऑनसेट आहे का, काय नेमका ट्रेंड आहे आणि मान्सून दाखल झालाय का, मान्सूनची परिस्थिती काय?
ओके. काल तळ कोकणामध्ये मान्सून दाखल झाला आहे आणि आज तो मुंबईपर्यंत त्याचं आगमन झालेलं आहे. Mumbai, Pune, सोलापूर आणि कर्नाटकाचा काही भाग आणि आंध्र प्रदेशचा काही भागाबरोबरच ईस्टर्न नॉर्थ ईस्टच्या काही प्रदेशांमध्ये मान्सून हा दाखल झालेला आहे आज.
तर ऑनसेट खूप लवकर झालाय का यावेळेस, आणि जर झाला असेल तर त्याची नेमकी कारण काय?
ओके, यावर्षी जर बघाल तर जनरली आपण बघतो की मान्सून हा मुंबईपर्यंत 8 जूनपर्यंत येतो आणि यावर्षी तो नक्कीच त्याच्या निर्धारित जी वेळ आहे त्याच्या आधी आलेला दिसून येतो. आणि त्याचे वेगवेगळे कारणं आहेत, जसं की आपण बघू शकतो की केरळात सुद्धा तो त्याच्या 8 दिवस म्हणजे त्याच्या 1 जूनच्या आधीच तो 24 जूनलाच, 24 मेलाच आपण तो केरळामध्ये आलेला दिसून येतोय आणि त्याचा प्रोग्रेस पण फास्ट असल्यामुळे महाराष्ट्रात पण तो त्याच्या निर्धारित वेळेच्या आधी आलेला दिसून येतोय.
सर, Pune जिल्ह्याचा विचार करता गेल्या 24 तासात Pune जिल्ह्यातल्या दौंड, बारामती या भागात सर्वात अधिक पाऊस पडला. म्हणजे 13 मिली जर 24 तासात, 14 मिली 24 तासात झाला तिथे पाऊस, तर काय सांगाल याची कारणं काय आहेत आणि Pune जिल्ह्यात आज कुठला अलर्ट आहे? आज पुन्हा त्या सगळ्या भागात पावसाची शक्यता आहे?
हो, मागील 2 ते 3 दिवसांपासून आपण बघत आहोत की बारामतीमध्ये 24 आणि 25 तारखेला 130 मिलीमीटर पाऊस 24 तासांमध्ये पडलेला दिसून येतोय आणि 25 ते 26 आजपर्यंतचा जर पाऊस बघाल तर 49 मिलीमीटर तिथे पावसाची नोंद बारामतीमध्ये झालेली दिसून येते. येणारे 4 ते 5 दिवसांचा जर फोरकास्ट बघाल तर आज घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि प्लेन्स एरियाला येलो अलर्ट दिला गेलेला आहे. तर पावसाची जी इंटेन्सिटी आहे ती थोडीशी कमी होण्याची शक्यता आहे, परंतु पाऊस हा कंटिन्यू राहण्याची शक्यता येणारे 4 ते 5 दिवस आहे.
तर मान्सून जर दाखल झाला असेल तर या मान्सूनचा ट्रेंड कसा असणार आहे?
काय पुढील सर, काय दिवस? रेड अलर्ट आहे का कोणता अलर्ट आहे?
महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ किंवा कोकण हे पुढचा एक साधारण पुढचा काय आहे?
ओके, येणाऱ्या 4 ते 5 दिवसांमध्ये आपण मान्सून फर्दर महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये, मध्य महाराष्ट्रातील अजून काही भागांमध्ये, मराठवाड्यातील अजून काही प्रदेशांमध्ये त्याचा ॲडव्हान्स होण्याची शक्यता आहे. आणि रेड अलर्ट आणि कोणता अलर्ट आहे त्याबद्दल तुम्ही विचारत होता तर कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि प्लेन आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यांवर ऑरेंज अलर्ट आहे आणि इतर जे डिस्ट्रिक्ट्स आहेत प्लेन्सचे तिकडे येलो अलर्ट दिला गेलेला आहे. तर ऑरेंज अलर्ट जिथे आहे तिथे मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि येलो अलर्टच्या ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
पहिलं स्पेल साधारण किती
दिवस राहील राज्यात?
येणारे 5 ते 7 दिवस असा हा स्पेल राहण्याची शक्यता आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे मान्सूनचा जोर वाढलेला आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र येणाऱ्या 24 तासामध्ये तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सेंट्रल इंडियाबरोबरच महाराष्ट्रात सुद्धा चांगला पाऊस होण्याची शक्यता येणारे 4 ते 5 दिवस आहे.
सर, महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायची आहे? कारण हा केवळ Pune जिल्ह्याचा नाहीये, महाराष्ट्रातल्या बरेच ठिकाणी पेरणीला फटका बसलाय. शेतकऱ्यांना काय आवाहन कराल? शेतकऱ्यांसाठी पुढचे 4 दिवस कसे असतील?
पाऊस तर असणार आहे, जसं मी सांगितलं, तर उघडीप होण्याची वेळ बघितली म्हणजे वाट बघितली पाहिजे आणि त्यानंतरच पुढचं नियोजन केलं पाहिजे असं सांगता येईल.
कृषी विभागाने म्हटलंय की लवकर पेरण्या करू नका. तुम्हाला वाटतंय का मध्ये पावसाचा गॅप होईल? काही असा अंदाज आहे की गॅप होईल, त्यानंतर मान्सून येईल?
आहे ना?
सध्याचा जो पाऊस आहे तो पेरण्यासाठी आहे का नाही?
येणारे 4 ते 5 दिवस तरी पावसात, जसं मी सांगितलं परत एकदा की पावसाची शक्यता आहे आणि त्यानंतर कंडिशन्सनुसार त्यांनी तो कॉल घेणं गरजेचं आहे आणि कृषी विभागाने जे काही गाईडलाईन्स दिलेले आहेत किंवा कृषीविषयक जे काही सल्ले आहेत ते त्यांनी पाळले पाहिजे असं मी सांगेल.
तर कारण काय यावेळी जे मान्सून लवकर आला त्याची प्रमुख कारणे?
प्रमुख कारण म्हणजे सुरुवातीलाच तो तळ कोकणामध्ये म्हणजे काल तळ कोकणापर्यंत आलाय, तो सुद्धा त्याच्या सरासरी तारखेच्या खूप आधी आलेला आहे आणि केरळात सुद्धा तो आधी आला होता. तर मेन म्हणजे की मान्सूनचा करंट आहे किंवा मान्सूनचे जे वारे आहेत ते स्ट्रॉंग ह्या वर्षी आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यानंतर त्याला वेगवेगळे कारणं आहेत, त्या कारणं आहेत. त्याच्यामध्ये मॅडन जुलियन ऑसिलेशन्स म्हणून एक आहे, तर ते फेवरेबल होतं, जरी वीक असलं तरी ते थर्ड आणि फोर्थ फेजमध्ये होतं, तर ते एक कारण असू शकतं आणि मान्सूनचा जो करंट आहे किंवा मान्सूनचे वारे आहेत ते स्ट्रॉंग होण्यासाठी ते एक कारण असू शकतं.
तर मुंबईचं काय स्टेटस आहे? म्हणजे आज सकाळपासून Mumbai जवळपास अर्धी पाण्याखाली गेली आहे. मुंबईसाठी काही स्पेल एक्सपेक्टेड आहे?
येस, मुंबईमध्ये पण हेवी रेनफॉल आपल्याला हेवी रेनफॉलची नोंद झालेली दिसून येते आणि जसं मी सांगितलं की मुंबईमध्ये ऑलरेडी मान्सून आज दाखल झालेला आहे आणि येणाऱ्या 3 ते 4 दिवसांमध्ये सुद्धा मुंबईमध्ये पाऊस असण्याची शक्यता आहे, परंतु इंटेन्सिटी जी आहे थोडीशी कमी असेल. येस.
105% पाऊस आपण म्हणतोय सरासरीपेक्षा जास्त असेल. पहिलाच स्पेल मोठा जर झाला तर सरासरी कदाचित वाढू शकते असा अंदाज आहे.
जून ते सप्टेंबर हा जो महिना आहे, हे जे महिने आहेत त्यांना आपण मान्सून असं म्हणतो आणि जे काही आकडेवारी असते ते त्या जून ते सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसांचीच केली जाते. त्यामुळं आता जून आणि जून ते सप्टेंबरमध्ये कसा पाऊस पडेल त्यानुसार त्याची आकडेवारी ठरवली जाईल. तर आता हा जो पाऊस मे मध्ये पडतो तर याचा काउंट आपल्याला जूनमध्ये मिळणार नाही. तर ते जे 4 महिने आहेत त्याच्यामधला जो पाऊस आहे त्याच्यावर आकडेवारी ठरली जाईल आणि तसंही 4 महिन्यांचा पाऊस आहे तो 105 डिग्री 105 म्हणजे सरासरीच्या 105% असेल असं सांगितलं गेलेलं आहे.
सर, मुंबईसाठी पुढील 4 दिवसाचा अलर्ट.
जर मान्सूनच आधी आलाय ते काउंट केलं पाहिजे ना मग.
नाही, म्हणजे कसं असतं की कन्सिस्टन्सीसाठी आपण जून ते सप्टेंबर असं हा जो ऋतू आहे त्याला
मान्सूनच ब्रेक केली पाहिजे.
ॲग्री, परंतु मान्सून पूर्ण कव्हर व्हायला जो जुलैपर्यंत जातो, त्यामुळं तो जो ट्रान्झिशन पिरियड आहे तो आपण जून ते सप्टेंबरच पकडला जातो आणि त्यामुळे त्याच्यामधली जी आकडेवारी येईल तीच कन्सिडर केली जाते आणि this is based on long term क्लायमेटॉलॉजीवर ते बेस्ट आहे. तर ते जून ते सप्टेंबर मधला पाऊस जो आहे तोच कन्सिडर केला जातो फायनल आकडेवारीसाठी.
म्हणजे आतापर्यंत आलेला जो पाऊस आहे मान्सूनचा तो कन्सिडरच होणार नाही मान्सून.
तो मेच्या महिन्यामध्ये कन्सिडर केला जातो किंवा मार्च, एप्रिल, मे हा जो सीझन आहे त्याच्यासाठी त्याच्यामध्ये कन्सिडर केला जातो.
सर, मुंबईचं तुम्ही सांगितलं.
पण सर याची नाही नाही याची याची सर, याची नोंद अवकाळी पाऊस म्हणून होईल का म्हणजे असं काही?
नाही नाही, पण ते
अवकाळी म्हणून नाही, परंतु मेची जी सरासरी आहे, मे महिन्यामध्ये जी पडणारी सरासरी पाऊस आहे त्याच्यामध्ये याची नोंद केली जाते.
सर, मुंबईसाठी पुढचे, तुम्ही म्हणालात की मुंबईत मान्सून दाखल झालाय, काय अलर्ट आहेत मुंबईसाठी पुढचे 4 दिवस? बाईक संपत आलं सर.
मुंबईसाठी आता ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे आणि
अरे थांबा ना एक मिनिट. मुंबईसाठी पुढचे 4 दिवसाचा अलर्ट सांगा.
मुंबईसाठी आज ऑरेंज अलर्ट आहे आणि येणाऱ्या 2 ते 5 दिवसांसाठी आमचं प्रादेशिक हवामान केंद्र Mumbai आहे, त्यांचे अपडेट्स तुम्ही बघू शकता.
म्हणजे ऑरेंज अलर्टच असेल.
आज आहे.
सर, बारामती, इंदापूर आणि दौंड या ठिकाणी इतका जोरदार मुसळधार पाऊस काय झाला, त्याचे कारण काय आपल्याकडे आहे?
पहिली गोष्ट म्हणजे एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या लगत गेले 2 दिवस होतं आणि मान्सूनचे वारे सुद्धा स्ट्रॉंग झाले होते. यामुळे लोकलाइज इफेक्टमुळे इंदापूर असेल किंवा बारामती असेल तिथे आपल्याला हेवी रेनफॉल किंवा मुसळधार पाऊस आपल्याला मागील 2 दिवस झालेला दिसून येतो.
पुढचे 2 दिवस पण पावसाचे त्या म्हणजे त्या तो जो भाग आहे जिल्ह्याचा बारामती, इंदापूर, तिथे पण मुसळधार पावसाची शक्यता आहे.
मुसळधार पावसाची शक्यता येणारे 2 ते 3 दिवस आहे.